हा चला बाबा, सकाळ झाली, आज थोडीशी लेट उठली, आज 8 वाजून गेले. येता येता डब्बा गिब्बा बनवून द्या लागन, हे जाते कामाले. हे बुढे उठले का नाही उठले बा पाहा लागन, बनवून द्या लागन तिले बी सकाळ सकाळ नाश्ता पाणी. सकाळी उठल्याबरोबर यायले सगळ्याले नाश्ता द्या, पाणी द्या, चहा द्या, हेच कामं राहते बापा. बुढीने एखादं काम करून नसून ठेवलं, सगळे कामं ठेवले असेल माझ्यासाठी. चाल बापा उठतो आता न करतो फटाफट कामं. पहिले तर ह्या रूमची साफसफाई करून घेतो, झाडझूड करून घेतो आणि मग बाहेरचं झाडून घेतो. रात्रभरातच बापा किती कचरा होऊन जाते. हा तरी तर दरवाजे खिडक्या बंदच राहते. हा तरी कचरा होऊन जाते. कुठून कचरा येते तर काही समजत नाही बाबा. जिकडे तिकडे धूळ हे ते कचरा आणि पचरा चालूच राहते. बरं झालं यावर्षी फरशी लावून घेतली तर, नाही तर आतापर्यंत तर सारवाच लागे शेणानं, पूर्ण हात दुखून जाईन, 1-2 घंटा लागे एवढं मोठं घर सारवाले. बरं झालं बा आता येईन लावून दिली फरशी तर. चल झाडून घेतो फटाफट, मग अजून अंगण झाडाचा एवढं मोठं पाहून घे. हा बुढीचा तंबाखून चुना इथंच पडलाय. हा हिला किती खेपा सांगतो, तंबाखून चुना खात नको जात जाऊ बुढे, खात नको जात जाऊ बुढे. हा तरी ऐकतच नाही. होईन कॅन्सर, तोंड सडून जाईन तिचं, तवा समजून दिले. हा आणि माझ्या भोवती लागन मग तिचं, मलाच करा लागन मग तिचं सगळं. हा चारून द्या आणि हे करून द्या आणि ते करून द्या. हा हिले सांगतो, अहो तंबाखू नको खात जाऊ बुढे, तंबाखू नको खात जाऊ, बेकार आहे. एनी टाइम तिच्या तोंडात भरलाच राहते तंबाखू, होईन कॅन्सर ना मग हे होईन मग अजून. दिवसभरात एक पुडी लागते तिला तंबाख्याची आणि चुन्याची, किती खाते ना काय नाही तर. हा का नीरा जेवते का नीरा तंबाखू खात राहते काही समजत नाही बापा. पला पलावर घंटा घंटा भरानं, घंटा घंटा भरानं तंबाखू खाऊनच घेते घोटघाट करून. काय होय बुढी तर, जिकडे पहा तिकडे तंबाखू न थुकलेलं राहते तिचं घरात. हा गिद्दाडीले सांगतो का व इकडे तिकडे तंबाखू खातं तर खातं, पण इकडे तिकडे नको फेकत जाऊ बा. हा कुठे थुकून देते, कधी त्या सपरीत, हा कधी त्या रूममध्ये, कधी त्या किचनमध्ये. हा आणि अंगणात तर बापा काही विचारूच नका, जिकडे तिकडे पच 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 पचच थुकलं राहते तिचं. हा मला तर भल्ला गिद्दाडा येते, असं वाटते ह्या बुढीले काय करावं ना काय नाही, सांगावं तर ऐकतही नाही. टेटरही भल्ली आहे. हा चांगला आहे का ते तंबाखू खाणं? लोकांचे तोंड सडून जाते ना पूर्ण तंबाखूनं. हा मग खाता पिता येत नाही द्यायले, नळ्या लावू लावू पाजा लागते द्यायले. मग निरा ज्यूसावर न पाण्यावर तर जगते मग, आणि समजत नाही या बुटगाडले. किती सांगाव दिले नको खात जाऊ नको खात जाऊ, तरी समजत नाही. जाऊ दे बाप्पा, खाऊ दे, किती समजावं आपण, तेच मरण आपला काय जाईल. आपल्याला तर भेटतेच तिचं वावर मेल्यावर. जाऊ दे, खाऊ दे मॅडीले, सांगाव तर ऐकत नाही. काम करून घेतो आता मी माय फटाफट. एवढं मोठं घर झाडाले बापा किती टाइम लागते. हा एवढं मोठा खोल्या झाडा, सप्प झाडा, हा एवढं मोठं घर ना त्याच्या बाद घरा एवढं अंगण, बापा बापा किती झाडझूड झाडझूड करण्यातच अर्धा एक घंटा चालला ते बापा. हा मी तर परेशान होऊन गेली झाडू झाडूच. अजून तर बाकीचे कामं बाकीच आहे, अजून चाय नाश्ता बाकी आहे यायचा, हा स्वयंपाकही बाकी आहे, त्याचा डब्बाही बनवून द्यावा लागन. बुढी चिन कुठं गेली तर कुठं नाही, तिला फक्त तंबाखू खाऊ खाऊ खर्रा खाऊ खाऊ इकडे तिकडे थुकणं समजते, हा बाकी नाही समजत तिले.
झाले का हो बाई तुझे कामं? हा झाले तुझे कामं?
कुठं आलो का बाई, कुठं कामं झाले बाबा? आज तर भल्ल्या लेट उठली मी. हा काल आपल्याला तिथंच तर वेळ होऊन गेला, बायाची एवढी मिटिंग झाली, हा तिथंच वेळ झाला आपल्याला, तर झोपायला भल्ला टाइम लागला. घरी आल्यावर अजून मेहंदी काढणं, हा हे न ते लय कामं पडले होते काल दिवसभराचे, तर त्याच्यातच उशीर झाला घरच्या कामाकामात. तर आज भल्ल्या लेट उठली बा, 8 तर वाजून गेले उठाले, जमते उठली ना घरात झाडून राहिली बापा, अजून तर बाकीचे कामं पूर्ण बाकीच आहे.
बाप्पा बाप्पा 8 वाजता उठली. हा हव 8 वाजता उठली माधुरीतून, मग कामं कधी करशील? हा आपल्याला कामाला जावं लागते ना, मग कामाला येऊन राहिली का नाही येऊन राहिली तू आज?
येतो ना लोका बाई, येतो ना, कामं करायला लागतेच किती टाइम आता. हा बात आता काय झाडझूड तर झालीच आहे, आता झाडझूड झाली, आता बस पटापट आता डायरेक्ट स्वयंपाकालाच लागतो. स्वयंपाक झाला, डब्बा बांधला का चाललं. आज काही आंघोळ फांगोळ करत नाही, कारण आता तिकडून आल्यावर संध्याकाळीच मस्त.
हो हो चाल, आता काही सध्या सुट्टी नको मारू. तशी आता मस्त हप्त्याभराचं काम आहे तिथं त्या वावरात. हा 4-5 दिवस लागतेच तिथं सोला सोंगाले, तर कसाही आपला पूर्ण हप्ता निघून जाते. मग अजून सध्या आपल्या शिवारातले कामही होऊनच गेले आहे. तर चल आता, आता काही सुट्ट्या नको मारू.
हा हा ठीक आहे ना लोका बाई, येतो ना, सुट्टी गिट्टी नाही मारत, येतो आज. काय लेट उठली म्हणून काय झालं, आता लागतो पटापट स्वयंपाकाले, डब्बा बांधला का चाललं.
बरं बरं. आणि कुठे गेली तुझी सासू? हा दिसून नाही राहिली आज, नाही तर रोज इथं उन्हात बसली राहते बा सकाळी. आज तर 8:30 वाजून गेले, आज दिसलीच नाही घराच्या बाहेर, कुठे गेली तर?
काय माहीत बाबा माहीतची बुढी कुठे गेली तर लोकाबाई, आज सकाळपासून दिसूनच नाही राहिली. तिचं तसंच राहते, ज्या दिवशी घरात कामं जास्त राहिले, हा किंवा मी जर थोडीशी लेट उठली एखाद्या डाव, किंवा काही थोडीशी तब्येत फब्येत बराबर नसली तर अलबत करून घराच्या बाहेर राहते ते. हा कुठे जाऊन बसते तिच्या मैत्रिणी मैत्रिणी बल्ल्या आहे, कुठे जाऊन बसते आणि तिथंच कवाल्या करत राहते, म्हणजे करत राह म्हणते तू काम, एखाद्या डावी कामही नाही होत. आता आज मस्त झाडझूड फाडझूड केली असती, थोडेसे भांडे वांडे घासू लागले असते, तर तेवढेच माझे कामं हलके होऊन गेले असते, पटापट कामावर जाणं होऊन गेलं असतं माय. आता घरचे कामं करा घाई गडबडी ना, यायचे कामं करून द्या आणि आपणही कामाला जा दिवसभर. हा मग काय थकत नाही का लोका बाई मी, तू सांग बरं. दिवसभर घरचे कामं करणं, वावरातले कामं करणं, जीव आहे का काय होय, पार हातपाय दुखून जाते माय, रात्री तर झोप नाही लागत मग. हा ना मला कणकण कणकण लागते.
लावत जा ना थोडीशी कामाले त्या सासूले. हा थोडीशी बसल्या बसल्या करत जाय म्हणा.
कुठं बापा कुठं सांगणं पुरते, फालतू झगड्याचं धन आहे. मी तर बोलणंच बंद केलं. कामं सांगितले तिला तर एकदम तशी वचकवून धावते, त्याच्यापेक्षा मी सांगणंच बंद केलं बाबा. जसं आपल्याकडून जमलं तसं गती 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 करत जायचं.
अमाय छी बापा, काय वय हो हे? हा काय वय गिद्दाडापणा, एकदम दलिंद्रीपणा दरवाजातच.
अव लोकाबाई, ह्या गोष्टीपासून तर वल्ली कंटाळली माहितीच बुढी होईन ते माहिती सासू. हा ऐकतच नाही. मी तंबाखू खातेन, खर्रा खातेन, कुठेही पच पच थुकत राहते बापा, कुठेही थुकते. हा तिच्यासाठी किती बोला आणि काय बोलावं काही समजत नाही. हा जिकडे तिकडे जिकडे तिकडे थुकथाक करून ठेवते साऱ्या घरात अंगणात. कसं वाटते ते सांग बरं.
तू बोलत नाही का हो मग तुझ्या सासूले? हा इकडे तिकडे इकडे तिकडे सारी दलिंद्री करून ठेवते, हा साऱ्या घरात थुकताक करून ठेवते. हा बोलत नाही का मग तू?
अहो लोकाबाई, तू काय म्हणता आता, सगळे जण मला तसेच म्हणते का तू बोलत नाही का बा. हा पण आता कितीक समजावून सांगू त्या बुढीले, कितीक समजावून सांगू, हा डोकं फोडून समजावून सांगू आता बाबा. हा समजतच नाही ना, जेव्हा पाहिलं तेव्हा वचकवूनच धावते, मी खातो मी खातो म्हणते. हा तुम्हाला तुमचं काय होते म्हणते, माय नुकसान होईल म्हणते, अशी म्हणते ते. आणि जिकडे तिकडे जिकडे तिकडे गंदगी करून ठेवते. आता पाहून घे बरं, इथंच आता खर्रा खाऊन थुकली का ते पच्चकन अंगणातच. हा झाडूनच राहिले मी, मग कसं वाटते ते तू सांग बरं.
आणि सांगा बुडीले तर ऐकत नाही, हा समजत नाही तिले.
मी लय डाव बोलली बाबा, लय डाव बोलली. ते आहे तिकडे गोदाबुडी, तिथंच गेली असन ते. हा, तिच्या घरी जाते, मस्त बसते दोघी जणी संग मंग खाते बा. ते तंबाखू घोटत राहते न ते चुना घोटत राहते न काय ते खर्रे न मर्रे बापा, फालतू तोंड मोंड सडून जाईन यायचं होईन कॅन्सर फॅन्सर.
हो द्या ना अलोकाबाई, हो द्या. काय सांगा आता त्याला, एवढं सांगूनही समजत नाही तर मग काय करायचं राहिलं. हो द्या कॅन्सर, सडू द्या तोंड.
<laughs> कॅन्सर फॅन्सर झाला ना त्या बुडीले तर मग तुलेच करा लागते सगळी गंदगी साफ. <laughs>
मी की नाही करत हो अलोकाबाई, मी की नाही करत. करायला लावा तिच्या पोराले, म्हणून तुमची माय माय करत बसा तुम्ही, असा गिदाळे साफ करत राहा काय. हा, साफ करायला काही नाही, पण आपलं ऐकलं तर पाहिजे. पहिल्यापासून सांगणं आहे ना, अहो असे नका वागा, तसे नका वागा, तरी ऐकत नाही, करत बसा मग.
जाऊ दे, काही एवढं डोक्याला टेन्शन नको घेऊ तू, कर काम फटाफट आणि चाल, 9:30 वाजता निघा लागते आपल्याला. भला घनघन आहे म्हणते तो वावरवाला. चाल लवकर कर काम फटाफट, नाही आहे घराकडूनच येतो डब्बा बांधून. आता काही येणार नाही मी आवाज द्यायला तुला, तू घेऊन जातो घराकडे.
ठीक आहे ठीक आहे अलोकाबाई, जाय तू घराकडे जाय, मी पाहते तो काय मागच कामं करून बाट डब्बा गिब्बा बांधून जेवण खाऊन करून येऊन जातो.
बरं बरं, ये मग.
घेऊ झणको बाई, खाय खर्रा खाय मस्त. आज मस्त त्या सतीच्या पानठेल्याहून काय मस्त खर्रा बनवून आणला सकाळी सकाळी. हा, त्याला माहित आहे आपल्याला चहा पेल्याबरोबर नाश्ता नाही, पण पहिलं खर्रा पाहिजे. रोज सकाळी आपल्यासाठी तो मस्त खर्रा लावून ठेवतेच मस्त. हा, किमान तंबाखू मस्त चुना मुना मारून. हा घे खाय खर्रा. खर्रा खाल्ला असता हो म्या. हा, मग तोंडातच भरलाय खर्रा आज. म्या बी मस्त आज गेली सकाळीच ब्रश करता करताच गेली आणि त्या सतीच्या पानठेल्यातून घेऊन आली खर्रा. तर खर्रा माझ्या तोंडात आहे, पण खर्रा माझ्या तोंडातच आहे, तू खाऊन घे. अरे वा जानकोबाई, आज तर मस्त सकाळीच गेली बा तू खर्रा वर्रा आणाले. हा, मी तर इथून काल ते तंबाखाची पुडी न खर्ऱ्याची पुडी, हा खर्रा तो कुठं ठेवला आणि काय ठेवला काही दिसलाच नाही घरी. हा, मस्त कालच आणली ना नवीन. हा, 4 तंबाखाच्या पुड्या आणल्या होत्या मी ह्या मंगळवारी बाजारातून, तर 4 पैकी 3 खतम झाले, एक होती तर एक कुठं ठेवली आणि काय ठेवली काही दिसूनच नाही राहिली ते तंबाखाची बी पुडी आणि ते काय म्हणते ते अजून ते चुन्याची बी पुडी. हा, आणि काल अजून त्या खर्रा बोलावं लागत ह्या नातवाच्या हाती. हा, खर्रे काय माहीत कुठं आहे आणि काय आहे तर काही दिसूनच नाही राहिला बापा. त्याच्यानं म्हटलं जाऊ दे, मस्त घेऊन घेतो सकाळीच. मस्त ब्रश केल्याबरोबर गेली, चहा पिऊन आणि खर्रा खाल्ला बापा. मैचं पोट्ट तर बापा मला बल्ला कल्ला करते, खर्रा नको खात जाऊ माय असं तसं. त्याला कोण सांगन बापा, आता खर्ऱ्याशिवाय तर आपल्याला काही जमत नाही, तलाबच सुटते ना आपल्याला. माईची सून तशीच आहे हो बाई, माईची सून तशीच आहे. नीरा सकाळपासून तर झोपेपर्यंत नीरा माया मागं किटकिट किटकिट किटकिटच लावत राहते. हा, ते तंबाखाची पुडी इथं काऊन ठेवली, हा, आणि ते चुन्याची पुडी इथं काऊन ठेवली, आणि तो खर्रा काऊन तिथं आहे आणि काय आहे. हा, दिसले तिला इकडे तिकडे तर धरते उचलते ना फेकून देते बापा नालीत. हा, कितीक ना काय तंबाखाच्या पुड्या, चुन्याच्या पुड्या आणि खर्रे, हा नवीन नवीन तुरंत म्हणजे खाल्लाही नाही, जमत्या मानलेले खर्रे. हा, एवढे मायगाचे खर्रे बापा 30-30 रुपयाचे फेकून देते हो. हा, पाय बरं, आता ते बरं झालं का बा पैसे येते आपल्याला थोडेसे, कसे येऊन जाते ते तर महिन्याचे पैसे, तर त्याच्यात कसं आपला खर्च पाणी भागून जाते, नाही तर काय खाल्लं असतं बाबा आपण. बोंबलतच राहते माईकडली सून. नाही तर काय हो, माईचं बी तसंच आहे. हो ना, तर हिना खर्रा नंबर लपून ठेवून देते आणि तुला खाऊन येत ना काही नाही. चाल बाबा, आता जातो आता घराकडे, खर्रा खाऊन घेतो इकडेच, पटपट थोकून घेतो आणि चाल जातो घराकडे. मग ये मग दुपारी येतो. हा, जेवण खाऊन करून दुपारी येतो, मस्त तंबाखू खाऊ आपण. ठीक आहे ना.